लाडकी बहीण योजना सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली बघा, सर्वांसाठी खुशखबर आलेली आहे. आणि ही खुशखबर अशी आहे की आत्ताच थोड्याच वेळापूर्वी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात एक जो ऑगस्ट महिन्याचा जीआर आलेला आहे, जीआर निघालेला आहे. म्हणजे आता आपल्याला वितरणाचा मार्ग मोकळा झालेला आहे. आपण लावलेल्या प्रयत्नांना फायनली जाऊन यश आलेलं आहे. बघा, 14वा ऑगस्टचा जो हप्ता आहे तर त्या संदर्भात हा जो काही जी काही खुशखबर आहे म्हणजे जीआर जो आहे तो आलेला आहे. जोपर्यंत जीआरच येत नाही तोपर्यंत वितरण होत नाही, तुम्हाला माहीत आहे. आणि जीआर आणखी यावेळेस कितीही पुढे जाऊ शकत होता, पण मात्र आपण नेहमीप्रमाणे जे आहे लाडकी बहिणीच्या बाजूने आपण या माध्यमातून सरकारला मागणी करत होतो आणि फायनली जाऊन जे आहे सरकारने जे आहे लवकरात लवकर जे आहे त्या संदर्भात जीआर आणलेला आहे. आता जीआरला जरी उशीर झाला असला तरी पण शेवटी जीआर आणलेला आहे, ही बाब चांगली आहे. कारण की आता इथून पुढे वितरण जे आहे ते लवकर होईल, त्यामध्ये कुणाच्या मनामध्ये शंका नाही. बघा, इथे मी तारीख दाखवतो बघा की मी तुम्हाला आज सकाळी मुद्दामून थांबलो होतो, कारण मला असं वाटलं होतं की आज बघा जीआर येईलच, तर त्यामुळे मला असं वाटलं की मी सकाळी व्हिडिओ न बनवता थांबलो होतो. हे बघा, दिनांक 9 सप्टेंबर 2025, दिनांक 9 सप्टेंबर 2025 या रोजी म्हणजे आजचा जीआर आहे. कोणत्या विभागानं काढला बघा, सामाजिक न्याय व विशेष विभाग. कारण की मी तुम्हाला यापूर्वी पण सांगितलं होतं की वेगवेगळे जीआर येतात, 3 एकूण जीआर येतात आणि याच्यानंतर पण आता 1-2 जीआर येतात, लगातार येतात एका पाठोपाठ एक, आणि त्यानंतर फायनली जाऊन आपल्याला आपल्या पैशाची जी आहे आपल्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होतात. बघा, याच्यामध्ये काय स्पष्ट लिहिलेलं आहे जीआरमध्ये, जेवढं कामाचं आहे तेवढं मी बोलतो. बघा, सामाजिक जो न्याय विभाग आहे या विभागाने लाडकी बहीण या योजनेसाठी जो आहे बघा 344 कोटी एवढा जो काही निधी आहे महिला बालविकास विभाग यांना जो आहे वितरित करण्यासाठी त्यांनी मान्यता दिलेली आहे. म्हणजे आपल्याला सर्वांना माहिती आहे की दोन विभागांच्या माध्यमातून थोडा थोडा निधी आणि सोबत लाडकी बहीण योजनेचा जो महिला बालविकास विभागाकडनं जो निधी आहे असं एकंदरीत 3 विभागांचा मिळून जो आहे निधी एकत्रित येतो आणि त्यानंतर फायनली वितरण होतं. अतिशय चांगली बाब आहे बघा की या योजनेच्या बाबतीत बऱ्याचशा लाडक्या बहिणींच्या मनामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते की वितरण एक्झॅक्टली कधी होणार, आणि जर वितरण फार पुढे गेलं असतं तर बघा खूप मोठा याच्यामुळे तारंबळ उडली असते. आता तुमच्या मनात असा प्रश्न असेल की सर याच्यामधून एक गोष्ट क्लिअर झाली आहे का की यावेळी 2 हप्ते मिळणार का, तर त्याचं उत्तर आहे नाही. तुम्ही परत असा पण प्रश्न विचारला की सर मागचे जून जुलैच्या संदर्भात जे आहे आम्हाला वितरण मिळणार का, ह्या जीआरमध्ये ती तरतूद आहे का, तर या जीआरमध्ये ती तरतूद नसती, ही तुम्हाला मी बाब सांगतो. याच्यानंतर महिला बालविकास विभाग कोणता जीआर काढतात त्यामध्ये किती तरतूद केल्या जाते पैशाची, एकूण या संपूर्ण बाबी जी आहे आपल्याला येणाऱ्या वेळेमध्ये ज्यावेळेस महिला बालविकास विभागाचा जीआर येईल त्यावेळेस क्लिअर होईल. पण असो, सध्या चांगली बाब ही आहे की लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात जो आहे मानधनाच्या संदर्भात जो निधीच्या संदर्भात जो जीआर आहे तो फायनली आलेला आहे आणि याची आपण खूप दिवसापासून वाट पाहत होतो बघा, कारण की जीआर कोणाला जीआर कधी येईल यावर जे आहे प्रश्नचिन्ह लागले होते. आता या संदर्भात तुमच्या मनामध्ये काही जरी प्रश्न असेल तर तुम्ही व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा. बघा, आज उद्या आणि परवा परत एक जीआर येतील आणि मग त्यानंतर फायनली जाऊन जे आहे वितरण होईल आणि ज्यावेळेस वितरण होईल त्यावेळेस सर्वात पहिली अपडेट आपल्या चॅनलवर येईल. आणि आत्ता पण बघा जीआरच्या संदर्भात पहिल्यांदा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर आपण अपडेट देतो आणि नेहमीप्रमाणे सर्वात अगोदरच आपले अपडेट असतात हेही तुम्हाला माहिती आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काय अडचण असेल तर कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.